आणि हासाचे दोन तीन प्रकार असते समजल्यावर हास्य त्याले एक नंबरचं हसन म्हणते बाजूच्या हासून राहिला म्हणून हास्य त्याले दोन नंबरचं हसणं म्हणते आणि या सगळ्याच्यात आपण वेगळं दिसा म्हणून हस्ते त्याले तीन नंबरचं हासन म्हणते दादा दा। भारत माता की जय बोलणं पडेगा भारत माता की जय बोलना बोलणा पडेगायक देश ना होगा तो भारत माता की जय बोलना पडेगा दादा कारण की भारत हा एकमेव असा देश आहे दुसऱ्या लोकांवर तो प्रेम करतो पण पाकिस्तानला दिवाळीला मिठाई देणारा देश हा दादा भारत तो सो भारत मात

की जय जयकार बोले बोला बोला भारत माता के भारत माता के छत्रपती शिवाजी महाराज की, की। धर्मवीर संभाजी महाराज की आता असं वाटून राहिलो की गणुरीत आलो नाही तर याच्या आधी असा डज हृदयरोगाची कार्य शाळा का आणि आजचा अभंग आजचा अभंग तुको बरांचा आजचा अभंग जगतगुरु तुकुमारांचा तीन चार वेळाचा सर्वांच्या पाठातला तोंड पाठातला मुख पाठातला नाही तर कुठच्या तरी पाठातला आणि आजचा अभंग मध्ये तुकुबाराय काय सांगतात चार प्रकारचे संत आहे प्रेमप्रधान शांतीप्रधान ज्ञान प्रधान आणि वैराग्य प्रधान त्यातलं चार नंबरचं कळकड वैराग्य म्हणजे तुकुबार आणि तुकुबारायच काय सांगतात कारण की या ठिकाणी जर नाथ महाराज असते नाथ महाराजांच्या अंगावर या यवन थुकला नाथ महाराजांनी पाच वेळेस केली यावेळी जर तुकुबाराय असते यांनी सांगितलं असतं या स्नेहापेक्षा धर्म महत्वाचा आहे अस्थ्यपेक्षा राष्ट्र अर्थ अर्थात जिज्ञासू आणि जिज्ञासूवानी चार भक्तांचे वर्णन करणारा आणि धर्माची मोती सांगणारा तीन चरणाचा आणि देवाची जयंती होते देवाची जयंती होते संतांची पुण्यतिथी होती माणसाची तेरवी होते रघुपती राघव राजाराम तेरा दिवसानो तेरवी खाच काम माणसाची तेरवी होते देवाची जयंती होते माणसाचा जन्मदिन चिंतन सोळा होते देवाची जयंती होते त्या देवाकडे सहा चांगले गुण आहे यशस्वी औदारे नाळ त्या देवाकडे गुण आहे म्हणून त्या देवाला देव म्हणतात दादा त्या देवाची जयंती होती દેવ શબ્દ દીવના ધોવા દિવાળે પ્રકાશ ધ્યાન દેવથી કઈ વલ્યમ તે નાણ પૈ ગા ભરવે હિવે પછી સંતા ભાવ સર્વ શ્રેગા તે દેવાચી જયંતિ તે દેવ માનતા जिथं देव आहे तिथं आहे तिथं दिवाळ दिवाळी दिवाळी तिथं बावीस जानेवारी आहे बावीस जानेवारीला प्रभू रामाची स्थापना झाली देव आहे पण दादा मी अविवेकाची काजडी फेडून विवेकाची पुजडी ते योग्य दिवाळी निरंतर त्या देवाची दादा जयंती होते त्या देवाची प्रतिस्थापना होते पण काही लोकले देव चालत नाही काही लोकांना देव चालत नाही काही लोकांना राम चालत नाही काही लोकांना राम मंदिर चालत नाही ज्या ज्या लोकांना बावीस तारखे राम मंदिर चाललं नाही ज्या ज्या लोकांना राम चालला नाही त्या लोकांना पहिलेच सांगतो समर्पण लेणे आहे समर्पण लेणे आहे निमंत्रण देणे आएंगे समर्पण लेणे आहे निमंत्रण देणे भी आयंगे अभि तो आहे अयोध्या का मंदिर मथुरा और काशी भी बांधेंगे दादा आमचा राम महत्वाचा आणि हा देव चालत नाही कोणाले ना देव चालत नाही याच वर्णन ना शास्त्रकार सुंदर करतात वष्पगंधले तलम काष्टी पयाकृतम युक्श बुलम तदा ते पश्चातमान व्यक्त जाणून पाहायला पाहिजे आत्मावून पाहायला पाहिजे फुलात्मक रंधा आहे पण दिसत नाही फुलात्मक आहे पण दिसत नाही लाकडात अग्निय पण दिसत नाही उसात आहे पण दिसत नाही दुधात लोणी आहे पण दिसत नाही दिसेल केव्हा फुलात्मक पहा फुलात्मक रंदाय वाज घेऊन पहा लाकडात आहे घर्षण करून पहा दुधात मंथन करून पाह उसात पहा संतांची चांगल्या लोकांची संगती करावं दैवाचं दैवत्व प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही बे ठारा दासा हरिदा हि

हरिचिया दासा हरिदाई दिशा भावे जैसा तैसा हरिय देवा जयंती होती मनसा ची तेरवी होते मनसाकडे गुण कोणते दिले काम क्रोध मध मत्सर दम्मा आणि अहंकार सोपान कन्या करले वाटते मार्क व्याख्यान कीर्तन कोणीच करू शकत नाही साऊंड वाला दादा वाटत मार्क साऊंड कोणाच्याच नाही वाटत अ डेकोरेशन वाल्याने वाटत मॅर डेकोरेशन कोणाच नाही या बायाही मोठे अहंकार करते मीच वै टिकली दुसरी टिकलीच नसती माणसही मोठा अहंकार करते घे ना मॅम आता मजा मारून मी मेल्यावर दिसते देव मॅम म्हटलं मस्त म्या तू मेल्यावर देऊ दिसतो तर मरणा आता जाऊ दादा मोठा अहंकार आमच्या गड्यात आता थोड्या वेळानं हार टाकते बाबा हार टाकते हार काय नाव आहे त्याच हार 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 जो माणूस हाराच्या माग लागत त्याची कधी जीत होईल का राजीव गांधी काय ना मेले हाराना मग आम्ही वारकरी लोक जास्त वेळ गळ्यात काय लिठू कधी कधीही गेम होऊ शकते दादा त्याचं नाव हार लोक चा माग लागले खुर्ची चा माग लागले काल परवा आमच्या अमरावतीला मुख्यमंत्री आले पाच खुर्च्या आधीच टाकल्या होत्या मुख्यमंत्री तिच्या पायऱ्यावर अशी भेट झाली हा खाली गेल्यावर काय म्हणते मुख्यमंत्री कोणाशीच नि बोलले मी अशीच बोलले कोणाशीचने बोलले मी अशीच बोलले त्याला मी कोपऱ्यात गेलो विचारलं काय बोलले काही नाही बोलले स्टेजच्या खाली उतर बोलले काय कामाचा मान सन्मान कबीर महाराज सांगतात ऐसे बोले बोल कोणी बोले झोठ रि जगा बैठिक झाला कोणी बोले ओठ दादा स्वतःच वक्तृत्व कर्तृत्व आणि नेतृत्व असं करायचं हे कोणी ओठ म्हटलं नाही बाहेर दादा गर्गसहित सांगते रंग प्रेमे वेतात देवानुग्रह हे तुका मनुष्यत्व मोक्षत्व महापुरुष संसारा देवानं सुंदर चांगलं शरीर दिलं नाकुडा चरचर केलं फेऱ्यान लवली पॉन्स लावायचं काम ठेवलं नाही देवानं असं म्हटलं का तुला चांगलं नाक देतो पन्नास रुपये डोनेशन दे म्हटलं का नाही मानवाला नरदेव मिळाला मानवाला नरदेव मिळाला पण मानवाला हा नरदेव कळाला नाही संतांना नरदेव मिळाला आणि कळाला सुद्धा आणि वरच्या देवांना नरदेव मिळाला नाही हो पण कळाला वरच्या लोकांना असं वाटत की हा नरदेव प्राप्त व्हावा पण वरच्या लोकांना हा नरदेव प्राप्त होत नाही हो स्वर्गीचे

सगळे असल्यावर असं वाटते का तुम्हीच सगळं करावं असं वाटत आणि मी वेळेनं नाही आलो मी वेळेवर आलो येईना मला म्हटलं की फेटा तिकडे बांधा म्हणे मी तर लय वेळ लवकर आलो मी वेळ पाळणारा माणूस आहे मी वेळेवर आलो मला माहित आहे तुम्ही आल्यावर म्यावर एवढे मोठे मोठे डोळे काढत होते मला माहीत आहे हा विठोबा रुक्माई होते तेव्हाच जा लागते हो हे म्हणते लोक येऊ द्या म्हटलं लोकायचं काय करावं लागते संप्रदाय महत्वाचं आहे हे म्हणे तिकडे फेटा बांधा म्हणून उशीर झाला दादा आणि तुम्ही सगळे असं असल्यावर असं तुमचं ऐकतच राहा असं वाटते आणि गंधर्व स्वर्गात असतात गंधर्व स्वर्गात असतात गंधर्व स्वर्गात असतात गंधर्व स्वर्गात असतात समजलं संत पाहिजे नाही तर घरी गेल्यावर जेवण आहे काही अडचण नाही दादा हा एवढं म्हटल्यावर टाळ्या जोऱ्यानं वाजवल्या पाहिजे आपल्या परिसराचं वैभव आहे गंधर्वासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे हा आणि टाळेचाही मोठा टायमिंग असते तुमचंही लग्न झालंय माई लग्न झालाय ज्याचे लग्न झालंय बाबा त्याच्या पार्लेचे बिस्कुट ऑलरेडीच मुरले आहे पण तुम्ही कधी खाल्लं नसून योग्य वेळेत खा लागते योग्य वेळेत चहा टाका लागते योग्य वेळेत बाहेर काढ लागते जास्त वेळ जर अंदर राहिलं तर विरघडून जाते लवकर बाहेर काढलं तर कच्चा राहते ज्याले हा टायमिंग सापडला त्याला टाळेचा आयुष्याचा सुद्धा टायमिंग सापडला जाते नाला काय सांगू हा पुन्हा वित्त पुन्हा म्हणून मारणे पुन्हा माहिती पुन्हा लभ्यम न शर वेग चुडामणे ग्रंथामध्ये शंकरराय सांगतात पुन्हा इकडे पैसा इकडे वगैरे समजत नाही जो व्यक्ती धनवान असेल तो व्यक्ती गुणवान कुलवान आणि शिलवान असेल अजिबात होत नाही बाबा मी आज इथं नारदाच्या गादीवर आहे थोड्या वेळानं जर समोरून आमदार खासदार मंत्री आले तर मॅ त्याच्या पाया लागायला जाव की तेन या नारदाच्या गादीच्या पायाला लागायला कसं काय माजी आमदार होते माझी खासदार होते।, होते।, होते माजी सरपंच होते माजी जिल्हा परिषद सदस्य होते तुम्ही कधी ऐकला का माजी महाराज माझी मृदंगाचार्य माझी गायनाचार्य नाही दादा हे देवानं देल्ले कधी सरत नाही आणि माणसानं दादा जो व्यक्ती धनवान असेल तो व्यक्ती गुणवान कुलवान आणि शिलवान असेल अजिबात होत नाही पुन्हा वित लोकांकडे खूप पैसा काल परवा तिकडे सांगलेल्या व्याख्यानसाठी गेलो व्याख्यान झाल्यावर ते भाई म्हणे पलंगाहून उठा मेडलं कौन बा तुमचं मानधन द्यायचंय म्हणे जशी पलंगाची गादी वर केले त्याच्या खाली तर पैशाचे बंडलच्या बंडलच होते मेटलं हे जर मला रात्रीत माहित असते तर मी थांबलोच काय असतं इकडे एवढा पैसा पुन्हा पुनर्मित्र मित्र मित्रकोट पर्यंत आहे तुमचे पर्यंत तुमच्या खिशात पैसा आहे तो पर्यंत गेनो दारू गे बिडी गेनो गुटका आज रात्री बसा नाही लागत वाटते हे मित्रकोट पर्यंत पर्यंत तुमच्या खिशात पैसा आहे तो पर्यंत दादा आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही वयामध्ये आपल्याला मित्र कसा असला पाहिजे हो तो आपला मित्र कसा असला पाहिजे जो मित्र व्हॉट्सअप फेसबुक इंस्टाग्राम वर आपली स्टोरी ठेवते तो आपला मित्र नसला पाहिजे ज्या मित्राने आपली अख्खीच्या माहित असते तो दादा आयुष्यात आपला मित्र असला पाहिजे दादा आणि आयुष्यात एक तरी असा दलिंदर मित्र असला पाहिजे त्या दलिंदर मित्रानं आपण किती टेन्शन मध्ये असलो त्या दलिंदर मित्रानं म्हटलं पाहिजे चलले का लोड नको घेऊ चहा प्याले जो म्हणणार आयुष्यात एक तरी दलिंदर मित्र असला पाहिजे दादा आपली संगत कोणासोबत आहे हे फार महत्वाचं आहे तुम्ही राजाची संगत कराव राजा जा एक दिवस तुम्हाला नौकार बोलवल्याशिवाय राहणार नाही तुम्ही चोराची चोरा संगत करा चोर एक दिवस तुम्हाला जैलात नेल्याशिवाय राहणार नाही तुम्ही संतांची संगत करा प्रतिरूप तुम्हाला ते संत दाखवल्याशिवाय राहणार दादा ते देव पुनर्मित्रम पुनर्मित्रम पुनर् भार्या म्हणजे काय होते तुमचं सांगत असं ना पान टूर फाटे ते गेले कीर्तन आले मले हुर हुर वाटे आजकाल तर नवीन निघालाय साहेब येवल्या उल्या सस्याचे येवले उले, उले, उले पाय आमचे दिसत नाही भाजपात गेले की काय हो पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या एका माणसाला दोन बायका करतायत नाही शास्त्राचं वंदन आहे सरकारचं वंदन आहे आपल्या सर्वांचे लाडके युवकांचे लाडके नेते आणि ज्यांचं अभिष्ट चिंतन सोहळा अशा आदरणीय विजय विजयताळे यांचं आपल्या परिसरात आगमन झाला सर्वांनी जोरदार टाळ्यावरून स्वागत करावं झाला विठाला विठ्ठाला قالوي كاناوي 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 كانا புனர்வித்தம் புனித்திரம் புனார் एका माणसाला दोन बायका का करता येत नाही शास्त्राचं बंधन आहे सरकारचं बंधन आहे एका एका पुरुषा दोघी नारी लागेचे नारी। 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 लागे दो दो एका पुरुषात दोघिनारे पाप असेल त्याचे घरी पण एका पाटला आल्या होता दोन बायका एक होती आवडती दुसरी होती नावडती आवडती होती दोन हजार बावीस चा मॉडल तिच्याकडे फ्रीज मिक्सर पुरण यंत्र नावडती होती एकोणीसशे बत्तीस चा मॉडल तिचे स्पेअर पार्टच भेटेना तिच्याकडे होता उरवटा पाटा डन डंग डंग डन डंग आणि बायाचा भारीत भारी सण आला कोणता सण आला काकू बायाचा कोणता मकर संक्रांत या वर्षी तर सगळ्या सुनाईनं सासवायचे पाय धुतले मग एका घराचे दोन घर झाले कसे पाहिलं पाहिजे बायेचा भारीत भारी, भारी संतिड संक्रांत आला पाटीलबा म्हणते करा स्वयंपाक वरची पाटली लागली खालची पाटली लागली दोन तास झाले पाटीलबा म्हणते झालाच नाही का स्वयंपाक वरची पाटलीं म्हणते स्वयंपाक झाला पाटीलबा दोन पाय रखा वर चढत नाही खालच्या पाटलीने वाटलं किरईक चाललं वाटते खालच्या पाटलीनं बुवाची दोन्ही पाय पकडले वरच्या पाटलींनी पाटले की रई खाली चाललं वाटतं वरच्या पाटले न बुवाची शेंडी पकडली थोड्या वेळा न, दोन न काय खाली खालची पाटली मनात पाटील बाव वरून वरची पाटली दोन मिनिटानं एक बुडी जाते पाटील बाव तुम्हाला पंचांगल समजते सांगा ना तीळ संक्रांत काच्यावर पाटील बाबा मध्ये दिशात नाही काय काय चावर आहे पुनर्वेत्तम पुनर्वेत्तम पुनर्भार यातात पुनर्लभ्यम शर्र पुन पुढा देवान सुंदर चांगलं शरीर दिलं ना कुणा चर चर केला फेर आणले पॉन्ट्स लावायचं काम ठेवू नये आणि या जगतामध्ये आल्यावर तुम्ही काय केलं हो तुम्ही किती जगता हे फार महत्वाचं नाही हो तुम्ही ते किती दिवस कसे जगता हे फार महत्वाचं आहे तुम्ही किती लोकांना जीव घालता हे फार महत्वाचं नाही तुम्ही त्या लोकांना कसं जीव घालता हे फार महत्वाचं आहे तुमच्याकडे पैसा किती आहे हे फार महत्वाचं कोणत्या मार्गाने आला हे फार महत्वाचं आहे तुम्हाला लेकर किती आहे हे फार महत्वाचं नाही तुमचे लेकर किती न्यायनीती आचरणांचा जातात हे फार महत्वाचं आहे आजपर्यंत किती कीर्तन ऐकता हे फार महत्वाचं नाही आहे त्या कीर्तनातून किती घरी हे फार महत्वाचं आजपर्यंत कीर्तन करता हे फार महत्वाचं नाही हो त्या कीर्तनातून किती परिवर्तन होते हे फार महत्वाचं राजकारणात राहता राहता तुम्ही राजकीय खेळ किती खेळता हे फार नाही हो पण दादा या समाजामध्ये राहून शंभर मुलीचं दत्तक घेणार दादा विजय दादा सारखं चगड दादा फार महत्वाचा अरे तुझ्या कुटुंबासाठी जगता ज्या घरच्यांसाठी जगता हेच घरवाले हेच कुटुंबवाले जेव्हा तुमचा मरणाचा प्रसंग येतो तेव्हा हे म्हणतात की आता हा कमावणारा मेला पाहिजे देवासाठी देशासाठी आणि धर्मासाठी जगाव या समाजाला वाटेल की दादा तुम्ही जगलं पाहिजे सुखाची परिभाषा कोणाच्या शब्दात आमच्या नाणोबा माऊलींच्या शब्दात अवघाची संसार सुखाचा करीना भेन आनंद भरतो आनंद भरती आवश्य जोदार सुखदा आभासी सदार सुखदा आभासू सात आभा सु अवघाच्या संसारासाठी प्रतिज्ञा प्रतिज्ञा खूप लोकांची जाते मंत्री प्रतिज्ञा घेतात की या देशात भ्रष्टाचार होणार नाही या देशाचा शुभलाम शुभलाम होईल मंत्री घेतात प्रतिज्ञा प्रतिज्ञा समाजाच्या कल्याणासाठी भरपूर लोक घेतात पण ती प्रतिज्ञा कोणी घेतली हो ते दादा आमच्या राजाने प्रतिज्ञा घेतली लंकापुरीचा राजा प्रतिज्ञा करतोय कोण लंकापुरीचा रावण प्रतिज्ञा करतोय कि त्या दादा स्वर्गापर्यंत जाण्यासाठी पायऱ्या करे खारा समुद्र गोळ करे प्रतिज्ञा पूर्ण होत नाही लंकापुरीचा राजा आहे भक्ताय सत्ताय संपत्ती भक्ती केवढी आहे त्या लंकापुरीच्या राजाची भक्ती केवढी आहे ओ सतरा माणसं पूजेच्या व्यवस्थेसाठी आहे आणि एक दिवस त्यातला एक माणूस अबसेंट राहतो भूल येत नाही तर स्वतःची मुंडकी छापून दादा मुंडकी छाटून त्या शिवलिंगावर अर्पण करतो एवढी भक्ती दादा लंकापुरीच्या राजाची सत्ता सत्ताय संपत्ती अवघी लंका सोन्याची आहे तरुण आहे लंकापुरीचा राजा तरुण आहे ओ आणि आमचा राजा कोण आहे दादा आमचा राजा अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र ते ते नांद तो ज्ञान राजा सुपात्र राजा आहे आमचा अलंकापुरीचा राजा आहे हो पण अलंकापुरीच्या राजाकडे दादा तरुण आहे बावीस वर्षाचं वय आहे अलंकापुरीचा राजा तरुण आहे तिकडे सत्ता एवढी आहे सत्ता म्हणजे कितीपर्यंत ब्रह्मा विष्णू महेश दादा सर्वच्या सर्व त्या लंकापुरीच्या राजाकडे कामाले रामच्या लंकापुरीच्या राजाची सत्ता कोणपर्यंत उभारीला ध्वज तिने लोकावरे রাবণী তোমার শ্রী রাবণী আগে রাজনীতির लाल जूं अॼु लाली जा रुली लाल वॾी पावनी रो भाली लाल जॾहिं तिनी लोकावरी ऐसी चराचरी कीर्ति त्याची संपत्ति सत्ता संपत्ति तिकडे कीर्ती है काम देनु दादा त्या दा लंकापुरी चा राजा कडे आहे ऐरावत हत्ती त्या लंकापुरी चा राजा कडे आहे लंकापुरीच्या राजाची संपत्ती दादा आमच्या या चियेद्वारी सोन्याचा पिंपळ त्या दा रावणाकडे दादा दहा दा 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 स्वर आहे दहा मुख आहे दादा दा बल पण आमच्या लंकापुरीच्या राजाचं बल अंगी ऐसे बळ रेडा बोल काय बल आहे का प्रतिज्ञा घेता या उगाची संसार सुखाचा तिन्ही लोक सुखाची परिभाषा काय कशाला म्हणतात सुख तुमच्या सुखाची परिभाषा काय काकू तुमच्या घरची लाईन गेल्यावर तुम्ही काय करता सगळ्यात पहिले घराच्या बाहेर निघतान पायता बाजूच्याची